नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बघताय ना किती ट्रॅफिक आहे. हे लोणेरे इथे हा ट्रॅफिक लागला होता. जवळजवळ दोन अडीच तास गाडी एकाच ठिकाणी उभी होती. हे आम्ही चार तारखेला जात होतो बाय ट्रॅव्हल्स. स्वामी छाया ट्रॅव्हल्स होती जी मुंढर गावामध्ये जाते. आत्ता वाजलेत सकाळचे आठ वीस आणि आम्ही रात्री अकरा वाजता ऐरोलीवरून, सॉरी वाशीवरून ही गाडी पकडली आहे. लिटरली आम्ही अडीच वाजता गावात पोचलो आहे, त्यामुळे खूप हालत बेकार होती. त्यातही आम्हाला केबिन सीट होती म्हणून थोडंसं रिलॅक्स होतं की पाय छान पसरवता येत होते. आणि हा बघा कसा या सिच्युएशनमध्ये पण एन्जॉय करतो आहे. <laughs> नमस्कार. तर आज आहे हरतालिकेचा दिवस आणि ऑलमोस्ट आम्ही सगळं थोडंफार डेकोरेशन वगैरे बेसिक बेसिक जे आहे तर ते करून घेतलं, म्हणजे वरती हे लावणं कपडा वगैरे. आणि आता मागचं सगळं ॲक्च्युअल जे आहे ते आता आज करू, कारण आज गणपती येतील. आज आता स्वप्नील आणि कलश गेलेत गणपती बघायला, तर गाडी वगैरे येईल त्यांच्यासोबत हे येतील. आणि माझी हरतालिकेची पण तयारी आहे, तर मम्मीने ऑलमोस्ट तयारी करून ठेवली आणि माझं थोडंसं हे डेकोरेटिव्ह काहीतरी करायचं चाललं आहे. तर मी असे ना नाळ बनवली आहे, म्हणजे तबला टाईम काइंड ऑफ असं एक दोन थर्मोकोलचे ग्लासेस आहेत ते जॉईन करून त्याला हा कलर केला आहे आणि थोडंसं अजून डेकोरेशन बाकी आहे. हे असे बरेच करून ठेवलेत मी. हे असे एक दहा बारा मी असे छान असे तबले करून ठेवलेत आणि याला आता डेकोर करणार आहे. शेवटी या लांबच्या प्रवासानंतर आज हरतालिकेचा दिवस आला. हरतालिकेची पूजा चालू आहे.
जाम आहे सगळे.
ट्रॉफिक पण जाम आहे आणि
सगळेजण आधी एक दोन दिवसच निघतात ना सगळे.
त्यांना आता असं वाटेल अजून चार दिवस आधीच निघावं. हे अडकले ना.
वाटतं सगळ्यांना ग, पण ते वेळ नको. पाण्यात तिकडेच ठेव. नाही,
एक काम कर, तेव्हा ह्याच्यामध्ये छोटी छोटी छान पाणी आहेत.
छोटी आहे ती ही तिथेच ठेव.
हां, हे तिथेच ठेव.
छोटी आहे.
ह्या ह्या खूप आणलेत मी, सर्वांसाठी आणलेत ती.
सगळे छोटे छोटे.
हां, सर्वांसाठी आणलेत आणि प्रत्येक वेगवेगळ्या वनस्पती आहेत त्या सतरा अठरा प्रकारचे लागतात, सर्व आणलेत मी.
हा ते अच्छा.
चाफ्याचे आहेत, रुईचे आहेत, खैराचे आहेत, हिरडा सोनवेल आहे सर्व.
हा ते बरोबर सगळ्यांना होईल ते एवढं.
हम्म, सर्वांसाठीच घेऊन आलो मी ते. खाली वर आहे सोनेल वगैरे, तुळस आहे. हे बघ इकडे सोनेल.
तो घे हा.
पण दीपा कुठे आहे? विशूची चार वाजले, सव्वा चार झाले.
येते पण.
विशू.
विलास काकांकडे.
हे टाकू काकी ह्याच्यामध्ये?
ते आधीच होतं.
टाकून टाकलं.
नाही, ते मी केलं, मी हे तांब्यात ओतलं, चालेल ते. म्हणजे मी त्याच्यात आधी थोडं ओतलेलं, नंतर मी पे ह्याच्यात ओतलं तांब्यात.
हरतालिकेची पूजा झाली ना की सगळ्या ज्या कोणी बायका जमा झालेल्या असतात, पूजेसाठी आल्या असतात, त्यांनी त्या पूजेभोवती म्हणजे हरतालिका मातांभोवती पाच फेऱ्या मारायच्या असतात, प्रदक्षिणा घालायच्या असतात. तर ह्या प्रदक्षिणा आम्ही घालतोय.
आता हे चार झाले त्याचे.
झाले. पाचवी येऊन आपल्या आपल्या जागेवर थांबा. उभे राहिले.
ही पट्टी आहे ना, ही लगभग एवढी पाहिजे, ही एवढी पाहिजे. बघ बघ ग. ओके.
आणि हा आला गणेश चतुर्थीचा दिवस. बापलेकं छान मस्ती करत करत अगदी पूजेची तयारी करतात. दरवर्षीप्रमाणे छान अशी गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आम्ही केली. जे काही चूक वगैरे झाली असेल त्याच्याबद्दल माफी मागायची असते आणि जे काही सात दिवस आमच्याकडून त्यांची भक्ती करणं होईल त्याच्यामध्ये कुठेही चूक होऊ नये हीच प्रार्थना असते. आणि गणपती बाप्पा स्थापित झालेत.
बाय.
तर आता हे तिघे गेलेत मार्गतामाणेला, आत्यांचा आणि यावर्षी लीना मावशींनी पण पहिल्यांदा गणपती गावी आणला आहे, म्हणजे त्यांनी नुकतंच घर बांधलं आहे, तर त्यांचा गणपती पण इकडेच असणार आहे. सो तिकडे मम्मीला कधी जायला मिळत नाही तसं बघायला गेलं तर गणपतीच्या पाया पडायला वगैरे, त्याच्यामुळे आज पहिलाच दिवस आहे. छान बाप्पा बसलेत, तुम्हाला बाप्पा दाखवते. विठ्ठलरूपी मूर्ती आहे आणि त्याच्यामुळे मी आउटलाईन पण तसं केलं आहे. मागे एक बॅकड्रॉपला विठ्ठलाचा आउटलाईन ग्लिटर पेपरमध्ये. आणि हे छोटे छोटे माझा एक ऑफिस फ्रेंड आहे राहुल कोपे, तो पण खूप मोठा गणेश भक्त आहे आणि त्याचे हे डेकोरेशनचं थोडंसं क्रॉ हे प्रॉपर्टी त्याच्याकडे होती, त्यामुळे मी हे सगळे घेऊन आली आहे. आणि हा उंदीर आहे जो यावर्षी आम्ही गणपती बाप्पासाठी केला आहे. आणि हा उंदीर कलशचा आहे, म्हणजे ॲक्च्युली त्यांच्यासोबत उंदीर एक आहे इथे छोटा, पण तरी कलशला एक सेपरेट उंदीर लागतो, कारण कारण जेव्हा विसर्जन करायचं असतं तेव्हा त्याला सोबत काहीतरी लागतं. हे असे छान तबले बनवले तिकडे, नाल बनवले आहेत छोट्या छोट्या, त्याने पण एक खूप लुक आला आहे छान. सो हे बेसिक डेकोरेशन आणि आपला बाप्पा. गावच्या गावच्या ठिकाणी खूप वेगळंच जरा हे असतं, वेगळीच एन्व्हायरमेंट असतं म्हणजे गणपतीचं. मी तसं बघायला गेलं तर गणपती खूप कमी अटेंड केले लग्नाआधी. माझ्या माहेरी म्हणजे जुन्नरला जवळपास माझ्या माहेरी म्हणजे जुन्नरला जवळपास दहा दिवस गणपती असतो, अजूनही असतो, पण मी त्यातले दोन तीन दिवसच तिकडे जायचे. जास्त कधी गणपतीचं एवढं हे नव्हतं. मुंबईलासुद्धा गणपती असं जास्त कोणाकडे नसायचे, म्हणजे आमच्या घरात तर नसायचे, हौस खूप होती पण कधी नसायचे. आणि आता जसं लग्न झालं आहे त्याच्यानंतर हे कोकणातले गणपती म्हटले की वा, म्हणजे वेगळीच एक मजा असते आणि त्याच्यासाठी मग एक्साइटमेंट वगैरे ती असते अगदी. म्हणजे मी ऑफिसमध्ये जॉईन झाल्यापासून आत्तापर्यंत सुट्टी घेतली नव्हती, ऑलमोस्ट एक आठ नऊ महिने झाले. एमर्जन्सी जे काय मध्ये होत्या त्याच, बट लाँग लीव्ह माझी नव्हती. का तर गणपती गणपतीसाठी मला ते सांभाळून ठेवायचं सगळ्या सुट्ट्या, so that was the reason. आणि यावेळेस शॉर्ट व्लॉग केलेत, म्हणजे तुम्ही बघाल तर पहिल्या दुसऱ्या वर्षी जेव्हा मी व्लॉगिंग स्टार्ट केलं तेव्हा एक दोन वर्ष सुरुवातीला मी प्रत्येक सणांचं म्हणजे प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं असं, म्हणजे ऋषीपंचमी झाली असे प्रत्येक वेगवेगळे कॉन्टेंटवरती वेगवेगळा व्लॉग करायचं आहे मी. बट आता असं झालं आहे की त्याच गोष्टी आहेत, रेप्युटेशन नाही आहे. आणि मला काय होतं आहे की ऑनेस्टली स्पीकिंग मला वेळ मिळत नाही आहे एक्सप्लोअर करायला, बाहेर जायला स्वप्नीलला, आणि मला अजिबात वेळ मिळत नाही आहे. सो आहेत अपकमिंग एक दोन तीन महिन्यामध्ये थोडंसं आउट ऑफ महाराष्ट्र आहेत प्लॅन्स. इवन महाराष्ट्रामध्ये पण खूप छान छान प्लेसेस आहेत ज्याचे प्लॅन्स आहेत. सो येतील अजून व्लॉग्स. आणि नेहमीप्रमाणे I just love the way you stick to my channel. तुम्ही सगळे एट हंड्रेड प्लस सबस्क्रायबर्स, म्हणजे सबस्क्रायबर पटापट वाढणं is not the necessary thing. माझ्यासाठी YouTube is not the earning thing. मला असं वाटतं आहे की ह्यानी खूप कनेक्शन छान राहतात आणि मी बघते की हे जे काही एट हंड्रेड प्लस लोकं आहेत ना, तुम्ही जे सबस्क्रायबर आहेत ना, खूप ऑनेस्ट आहात. म्हणजे it is not earned earned by the faith we can say. त्यामुळे आय तेच म्हणजे मला छान वाटतं त्या गोष्टीचं. आणि thank you, असंच सपोर्ट करत राहा कायम. केलं नसेल सबस्क्राईब तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्लॉग एन्जॉय करा.
जा बघ पोराकडे.
Go. Go. Go go. Baba Mori.
काय आलं?
आवाज फक्त गाडीचा येतो.
गाडीचा आवाज येणारच ना, गाडीचा आवाज येणारच ना.
तुला लायसन नाही देणार कोण.
मला लायसन नाही देणार. अरे त्याचा पप्पा म्हणतोय.
माझ्या पप्पा
आपण कुठे, आपण काल गेले होतो ना मार्ग, नाही ना, आपण नव्हतोच गेलो ना मार्गताम्हाण्याला. काल मम्मा आणि स्वप्नील आणि कलश तिघे जण जाऊन आले मार्गताम्हाण्याला आणि गणपतीच्या पाया पडून आले. आणि आज आत्यांच्या गणपतीचं विसर्जन आहे. सो आम्ही दोघे चालले आहोत.
वाईट होती मागो ना.
काय पण तुला ते येतं.
हा
बापरे, एवढ्या आतमध्ये
इथून अजून एक आठ नऊ मिनिटं आहेत.
हे होऊ शकत,
हो, चालत गेलं की आठ नऊ मिनिटात येतो ना.
होऊच शकत नाही, नाही होऊ शकत.
अरे चालत गेलं की आठ नऊ मिनिटं का नाही
हा चालत ठीक आहे ना, चालत डिपेंड आहे प्रत्येकाच्या स्पीडवरती.
चालू शकत. प्रत्येकाचं काय प्रत्येकाचं काय
हम्म.
हे बघ, सगळे
<laughs> लीला
युपी बिहार सगळं इथंच आलंय.
काय म्हणतो? अरे अरे कोणतं घर आहे?
ती बघ उभी, ती बघ.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
हा तू गावात आली की कुठे?
आवाज दे, आवाज दे. आवाज दे ना.
कशाला आवाज दे?
जरा पुढं, जरा पुढं तिथं.
बस.
हा इथं. हा अरे इकडं बघ ना.
अरे पण मग मी इकडे जागा ठेवलं फक्त असं जायला याला.
कशाला तिथं तिथं. हा हा.
रे का हो? गाडी त्यांकडे पाठवते.
याकूब भाई क्या कर रहे हो?
जरा लाचकी दिखाओ, पेट भी ढीला के दिखाओ.
मोरया मोरया. हिच्यासाठी मुलगा बघायचा आहे. इसके लिए मुलगा देखो. अच्छा, लाजून दाखवते.
ए आणि काय बाजूला करायला पुढे जाऊ दे. बाबू, एकदा दाखव परत.
बंधू चप्पल नाही घातली तर चालेल का?
हा, नाही घातली चालेल, फक्त पडू नको.
नाही घालायचे?
नाही नाही घालायची असेल तर चालेल.
नाही नाही काय करू सांगा मला.
चप्पल नको घालू.
घालू शकता.
अठरा हजार कोण देईल? अठरा हजार किडनीचे तुझ्या.
मला ऑलरेडी
कसं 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 कसं? इकडे इकडे बघून, इकडे बघून. कसं कसं कसं?
काका आहेस युट्यूबला फेमस.
नाही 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 वेडाच का?
खा बापा, खा बापा, खा खा खा.
कसं कसं राणू, कसं?
कसं कर.
हा, आता बाप्पाला तिथे.
आता इकडे ये. हा, इथे हा, घे पाणी. ते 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 नको. हा बाप्पाचं पाणी असं या पळीन घे पाणी. आई आई बघ, तुझं फोटो काढते. चांगला करा आता. हा. कसं? उजव्या हाताने, उजव्या हातात.
लेफ्ट आणि लेफ्ट आणि बाळ.
राय लेफ्टने घ्यायचा, राईट हातावर.
गुड. हा हा, उलटा नाही, उलटा नाही, असं.
ए, असा नाही, इथून घ्यायचा असा. परत घे.
हम्म.
नाही, इथून असा कर.
वन टू थ्री. आणि बाप्पाला कसं करायचं? खा खा.
फोर फाय. आता कसं करायचं बाप्पाला? हात कसा ठेवायचा? इथं समोर उभा राहा. हात कसा ठेवायला सांगितलं? हा, असा नाही, असा आबा असा घ्यायचा आणि असा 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 करायचा आबा असा. हा.
Very good.
आता पाया पड बाप्पाच्या. हा, आता आम्हाला गरज नाही. आता हा तांब्या घेऊन चल तुळशीजवळ, तुळशीजवळ, तुळशीजवळ मी आणते.
आणि शिकली तू, तू शिकली, तू शिकली गोंद माधव. तू बाबाने शिकवलं? तू मोठा बाबा झाला काय? हं?
चल तू चला या.
तू मोठा बाबा झाला. हे पण घ्यायचं, हे पण घ्यायचं. हा, आले काकी.
पळीन दे.
या, आमचा मोठा पुरुष जरा ट्रेनिंग घेतोय नैवेद्य दाखवायचं.
माझ्या हातात दे. हा, घे घे पाणी. त्या हातात घे पळवीन पाणी.
मग असं जरा वा.
हा, वरती. हा घे.
हा हा करा करा करा.
हा, इथं खाली ठेवली मग घे. हा घे. कसा?
लेफ्ट लेफ्ट हँडनी.
लेफ्ट हँडनी नाही.
नानू नानू काय लेफ्ट हँडनी घ्यायचं राईट हँडमध्ये. हां
हा दाखव. अरे उलटा कसा?
आ आ आ आ आ आ गुड.
हा हा कसं करायचं? खा कसं?
हे उगाच हे उगाच.
हा चल बस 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 बस.
बस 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 बस.
देवाजवळ पाणी ठेवायला पाहिजे. देवाजवळ पाणी ठेवायचं.
जय देव जय जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदन तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी लक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
विक्राळा
ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर
मस्तकी बाळा दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा.
ते
जय देव जय देव.